नमस्कार, मी स्मिता, मी एक Health coach आहे. मी एक अशा मिशनवरती आहे की जे लोक डायबिटीज, बी पी, हायपरटेन्शन आणि ओबेसिटी आणि अशा अनेक आजारांनी त्रासलेले आहेत त्यांना योग्य आहार आणि थोडासा व्यायाम या माध्यमातून त्यांना आजारातून बाहेर काढण्याचा सरळ प्रयत्न करणार आहे. मला फक्त तुम्हा सर्वांचा आशीर्वाद हवा आहे माझे हे छोटेसे ध्येय पूर्ण करण्यासाठी. तुमचे कमेंट, शेअर आणि लाईक हे मला प्रेरणादायी वाटतील, त्यामुळे माझ्या यापुढील प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. तसेच तुम्हाला कोणकोणत्या आजारांवरती मार्गदर्शन हवं आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी सपोर्ट करा. तर चला मग या आरोग्यदायी प्रवासाची सुरुवात आपण सोबत राहून करूयात. धन्यवाद.